आज मोठ्या संख्येने इथं महिला पण उपस्थित राहिलेल्या आहेत. मी महिलांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या मनापासून आभार देखील मानतो. वेळ बराच झालेला आहे, सभा बऱ्याच जणांची भाषणं देखील झालेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेंना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. आज सकाळी बिबट हल्ल्यामध्ये मृत पावलेला आठ वर्षाचं बाळ मुलगा रुद्र पापळे पापाले यालाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्या संदर्भामध्ये देखील जी काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे, तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील, अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. मित्रांनो, मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता, तुम्ही देखील अनेक वर्ष मला सगळे ओळखता. ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे, ही कुठली भावकीची गावकीची निवडणूक नाहीये. ह्या निवडणुकीकडे उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये पाच वर्षाच्या करता द्यायचा हा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. मी एक गोष्ट मान्य करेन, मी अनेक कार्यकर्ते तयार केले, अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीट दिली, कुणाला खासदार केलं, कुणाला आमदार केलं, कुणाला मंत्री केलं. आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो, त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि वेगवेगळे डिपार्टमेंट देण्याचं काम केलं. पण माझ्याकडनं एक चूक झाली. पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीराव आढळराव पाटील सारखेच निवडून येत होते. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा ते आम्हाला तर नेहमी पडावं लागायचं आमच्या उमेदवाराला. आणि काय करावं काय करावं, बरेचदा राजकीय लोक एखादा मजबूत नेता, एखादा लोकप्रिय खासदार, एखादा लोकप्रिय राजकीय व्यक्ती पराभूत होत नसेल तर कुणाला तरी सेलिब्रिटीला घेऊन येतं. पाठीमागच्या काळामध्ये भाऊगडांना देखील पाडायला अमिताभ बच्चनला उभं केलेलं होतं, पण तो पाच वर्ष राहिला नाही, नंतर त्याने राजीनामा दिला. गोविंदाला देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते. निव्वळ गोविंदासारखा माणूस तिथं गेला तर तो पडेल म्हणून त्यांना तिकीट दिलं. तशा पद्धतीनं आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना बोलवलं डॉक्टर कोल्हेला, आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी घ्या. उमेदवारी घेण्याचा मी आग्रह केला, लगेचच प्रेस कॉन्फरन्स गेली घेतली आणि जाहीर केलं. पण नंतर पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपला कारभार केला, कधी माझ्या आदिवासी भागात गेले नाही, कधी कुणाला भेटले नाही. त्यांना स्वतः सेलिब्रिटीमध्ये रस होता, अभिनेतामध्ये रस होता, त्यांना स्वतःचा नट म्हणून रस होता, मालिकेमध्ये रस होता, त्यांना चित्रपटामध्ये काम करण्याला रस होता. त्याच्यावर ते म्हणायचे की हे मला जमणार नाही. मित्रांनो, मी माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांना तिकीट देऊन मी माझी चूक केलेली आहे, ती चूक सुधारा हे सांगण्याच्या करता मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा शिवाजीराव आढळराव पाटलांच्या घड्याळाच्या शेजारचं बटन दाबून आपण केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याच्या करता हे काम केलं पाहिजे. पाच वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. अनेक महत्वाचे प्रश्न आहेत, त्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याकडे माझ्याकडे पण निधी आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी ज्यावेळेस महायुतीचा सरकार चालवतो त्याच्यातनं मी निधी देतो. मध्ये आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना आणि महायुतीच्या आमदारांना निधी दिला. इथं अतुल बेनके, अतुलला तुम्ही निवडून दिल्यानंतर या जुलै पासून आजपर्यंत जे स्टे उठवले, स्थगित्या उठवल्या आणि इतर निधी जो दिला, जवळपास बाराशे कोटी रुपयांचा निधी मी जुन्नर तालुक्याच्या करता दिलेला आहे या अलीकडच्या जुलैपासून. कारण मी सरकारमध्ये गेलो ते कारणच असं होतं, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, त्याच्यामध्ये कुठेतरी साहेबांना नाराज करायचं होतं, साहेबांना कुठेतरी अपमानित करायचं होतं, ती भावना माझ्या मनामध्ये नव्हती. मी नेहमी साहेबांना सांगत होतो, भुजबळ साहेब सांगत होते, प्रफुल्लभाई सांगत होते, सुनील तटकरे सांगत होते, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, आम्ही सगळे सांगत होतो. अतुलला विचारा, ज्यावेळेस हे सगळेजण सुरतला गेले, माझ्याच चेंबरमध्ये सगळे बसलेले होते, सगळ्यांनी सह्या केल्या आणि पवार साहेबांना पत्र पाठवलं. राजेश टोपे ते पत्र घेऊन गेला की साहेब, आम्हाला आमच्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता एक त्या ठिकाणी नवीन सरकार जे होऊ पाहत आहे त्याच्यामध्ये जायला परवानगी द्या. साहेब म्हणायचे देतो, चर्चा करा, परंतु अंतिम कुठं निर्णय व्हायचा नाही. आम्ही पण सगळेजण जरा त्रासूनच गेलेलो होतो. शेवटी साहेब म्हणले की ठीक आहे, आता तुम्हाला करायचं ना, मी राजीनामा देतो. राजीनामा दिला, आम्ही सांगितलं नाही. काही लोक भावनिक होतात. मित्रांनो, ही भावनिक निवडणूक नाहीये. माझी आपल्याला विनंती आहे की हे तुमच्या पुढच्या पिढीच्या मुलाबाळांची निवडणूक आहे, त्याच्यामुळे भावनिक व्हायचं काही कारण नाही. पवार साहेबांनी पण राजकीय जीवनामध्ये अनेक जण, काही जण म्हणतात अजित पवारांना साहेबांनी जर संधी दिली नसती तर अजित पवारचं काय झालं असतं. एक तर शाळा म्हणला अजित पवार म्हशी राखत बसला असता, बरोबर म्हशी राखत बसलो असतो. शेतकऱ्याचं पोरग आहे काय, मला म्हशी राखायला काय वाटलं नसतं, पण उगाच काहीतरी बोलायचं. पवार साहेबांना पण सदुसष्ट साली देखील यशवंतराव चव्हाण साहेबांनी संधी दिली.
इथं बसणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या राजकीय जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या त्यांच्या नेत्यांनी संधी दिली म्हणून हे कोण जेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार किंवा खासदार किंवा विरोधी पक्ष नेते अशा वेगवेगळ्या पदावर यांनी कामं केली. जिल्हा परिषद अध्यक्ष, याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि साहेबांनी तर सदुसष्टला चव्हाण साहेबांचा हात धरून राजकारणात आले, बहात्तरला वसंतराव नाईकांनी राज्यमंत्री पदी घेतलं, पंच्याहत्तरला कॅबिनेट मंत्री केलं आणि अठ्याहत्तरला पवार साहेबांनी चव्हाण साहेबांचं न ऐकता वसंतदादांचं सरकार पाडलं. किती दिवस झाले होते? अकरा वर्ष पण झाले नव्हते. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. त्याच्यामध्ये काय होतं तुम्हाला जुनं माहिती नाही. मी तरी एक्क्याण्णवला राजकारणात आलो, राजीव गांधींनी आणि पवार साहेबांनी मला तिकीट दिलं. त्याच्यानंतर मी मागवून बघितलं नाही, जी जबाबदारी ती पार पाडण्याचं काम केलं. खासदार केलं बरं राहा, तीन महिन्यात राजीनामा दे दे, आता आमदार केलं आमदार, आता राज्यमंत्री राज्यमंत्री, आता पुन्हा आमदार आमदार, जे म्हणेल ते ऐकलं ना. काय कुठं मी कमी पडलो? आता जर एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यानंतर त्यांनी सांगितलं आता मी राजीनामा देतो आणि राजीनामा देऊन पुन्हा दोन तीन दिवसांनी त्यांनीच राजीनामा मागे घेतला. त्यामुळे जुन्नरकरांनो मला माहिती आहे काही काही वडीलधारी लोक, मी पण बारामतीमध्ये तो अनुभव घेतला, साठीच्या आतले म्हणायचे दादाकच दादालाच मत द्यायचं, तरुण तरुणी म्हणायचे दादानीच काम केलं, विकास दादानी केला. पण साठीच्या पुढचे म्हणायचे नाही राव, ह्या वेळेस जरा साहेबाकडे बघावंसं वाटतंय. हे जे काही भावनिक मुद्दा आहे ना, भावनिक मुद्द्याने लोकांना प्रश्न सुटत नाही. माझी जुन्नरकरांना आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे. मला देखील जुन्नरचे प्रश्न माहिती आहे. आम्ही देखील महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गड किल्ले संवर्धन करण्याचं काम हातामध्ये घेतलंय. शिवनेरीच्या संदर्भातली कामं हातामध्ये घेतली, रस्त्याची कामं असतील, लाईटची कामं असतील. मलाही कळालंय की या भागामध्ये बिबटे जास्त झाले, चार तालुक्यामध्ये मिळून साडेचारशे बिबटे झाले, कुणावर हल्ले करायला लागले. माझ्या शेतकऱ्यांची मागणी आहे, थ्री फेजचं कनेक्शन दिवसा द्या, दिवसा लाईट द्या. मी त्याच्याबद्दल आमचे देवेंद्र फडणवीस माझी सभा दोन दिवसामध्ये काहीतरी भोसरीला कधी सभा दहा तारखेला सभा आहे, आज आठ तारीख आहे. मी त्यावेळेस त्यांना सांगेन किंवा इथं स्पेशल केस, बाकीकडे महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे, परंतु माझ्या जुन्नर, खेड, आंबेगाव या परिसरातलं चित्र वेगळं आहे. शिरूर इथं दिवसा वीज दिली पाहिजे. रात्री लोक दारादाराला घाबरतात, बिबट्या कधी कुणावर हल्ला करेल सांगता येत नाही. शेवटी माणसाचा जीव महत्वाचा आहे. त्याच्याकरता जे पिंजरे लागतील, गाड्या लागतील, स्टाफ लागेल, इन्फ्रास्ट्रक्चर लागेल, ते देण्याच्या बद्दल जे काही कारवाई करण्याची गरज असेल ते करू, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. परंतु जे घडतंय ते अक्षरशः आपल्या सगळ्यांना वेदना देणारं घडतंय, याबद्दल आमच्या कुणाचं दुमत नाही. परंतु याच्यात राजकारण कशाला करतात? जे आज काही भाषण खासदारांनी केलं आणि उगीचच काहीतरी डायलॉगबाजी केली, हे बरोबर नाही. डायलॉगबाजी करून प्रश्न सुटत नाही. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आज रेल्वेच्या संदर्भातला प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचा आहे. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे जो ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्या ड्रीम प्रोजेक्टला नुसतं राज्य सरकारचा निधी चालणार नाही, त्याकरता आम्हाला मोदी साहेबांच्याकडनं निधी आणावा लागेल. पर्यटन विकासासाठी जुन्नर तालुक्याला मोठी संधी आहे, यासाठी केंद्राकडनं मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला आणावा लागेल. त्याच्याकरता आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांना आपला माणूस म्हणून तिकडे पाठवावं लागेल. हक्काचा माणूस, कामाचा माणूस, आपला माणूस, अनुभवी माणूस, अशा प्रकारचा सगळ्यामध्ये ते उतरत आहेत. त्याच्याचबरोबर आपल्याला रसायनमुक्त भाजीपाला क्लस्टर केंद्राकडनं आणण्याच्यासाठी आपल्या विचाराचा खासदार गेला पाहिजे, म्हणून शिवाजीराव आढळरावांच्या घड्याळाच्या शेजारचा बटन दाबण्याचं काम तुम्हाला मला करायचंय. शिवनेरी किल्ल्यासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी हा आपल्याला त्या बाबतीमध्ये आणायचा आहे. शिवसृष्टी शिवसंस्कार सृष्टीच्या माध्यमातून वडाची जागा काही जण हडपण्याचा प्रयत्न करत होते, त्याच्यातून आपल्याला ती सगळं जागा वाचवायची. मित्रांनो, अलीकडं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुकडेश्वर मंदिर असेल, बिबट सफारी असेल, हिरडा नुकसान भरपाईच्या बद्दल मगाशीच माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अक्षरशः शिवजयंतीच्या दिवशी सांगितलं आणि पंधरा दिवसाच्या आत पंधरा कोटीपेक्षा जास्तीची रक्कम माझ्या आदिवासी भागातल्या नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना देण्याचं काम आपण केलं. क्रीडा कारखान्याच्या बद्दल देखील माझा स्वतःचा प्रयत्न चाललेला, तुम्ही काळजी करू नका. जे माझ्या जुन्नरकरांच्या फायद्याचं असेल, ज्याच्यातून जुन्नरकरांच्याकडे आर्थिक एक सुबत्ता येईल, प्रश्न त्या ठिकाणी सुटतील, तुमच्या मुलाबाळांचा प्रपंच चांगल्या मार्गी लागेल, हे प्रश्न सोडवण्याच्या करता महायुती तुमच्या पाठीशी आहे, अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना देतो. कुकडेश्वर मंदिराच्या बद्दलचं काम आपण त्या ठिकाणी केलं, तिथं अजून काही मदत लागत असेल तर ती करण्याची माझी तयारी आहे. चिलेवाडीची बंद पाईपलाईन बरेच दिवसाचं तुमचं दुखणं होतं, ते आपण दूर केलं. मित्रांनो, मधल्या काळामध्ये आपलं पाच धरणाचं पाणी कुठेतरी खालीच बोगदा काढून काही जणांचं चालवण्याचा प्रयत्न, दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न चाललेला होता. दिलीप वळसे पाटील, अतुल बेनके, आम्ही सगळे बसलो. देवेंद्रजींच्या लक्षात आणून दिलं, देवेंद्रजी दुसऱ्यांनाही पाणी दिलं पाहिजे, परंतु ते पाणी देत असताना आमचा जुन्नर तालुका, आमचा आंबेगाव तालुका हा तर त्या ठिकाणी कोरडा राहता का म्हणे, त्यांचं हक्काचं पाणी तेवढं ठेवा आणि त्याच्यावर बोगदा काढा आणि काय पाणी खाली द्यायचं ते द्या. आम्ही पण शेतकरी आहे, खालचे पण लोक शेतकरी आहेत, आमचा कुणाला विरोध असल्याचं कारण नाही. ही मित्रांनो आपल्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की अलीकडच्या काळामध्ये जाणीवपूर्वक विरोधात एकही भ्रष्टाचाराचा आरोप नरेंद्र मोदी साहेबांच्यावर दहा वर्षात करू शकलेले नाहीये. मात्र दहा वर्षात डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर टू जीचा आरोप झाला की नाही, त्यांच्यावर कोळसा माईचा आरोप झाला की नाही, राहुल गांधींच्यावर, राजीव गांधींच्यावर बोफोर्सचा आरोप झाला की नाही, अनेक पंतप्रधान होऊन गेले, सगळ्यांच्यावर आरोप झाले कमी अधिक प्रमाणामध्ये, पण मोदी साहेबांच्यावर आरोप झालेला नाही. ही गोष्ट धुतल्या तांदळासारखा स्वच्छ कारभार त्यांचा, जे आहे ते आहे. आपण ऊस उत्पादक शेतकरी शेतकरी आहात, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहात, तुमच्याकडे पण आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. त्याच्यामध्ये ऊसाचा भाव दरवर्षी एफ आर पी वाढवून देतात, त्याच्यामुळे भाव वाढतोय, त्याच्यात शेतकऱ्यांना मदत होतीये. त्याच्यामध्ये एकतीस रुपयाच्या आत साखर विकायची नाही हा एक बंधन आणलेला आहे, म्हणून शेतकरी आज कुठेतरी बऱ्यापैकी जीवन जगतोय. मित्रांनो, मध्ये रेसकोर्सला सभा घेतलेली होती. माझा मावळ लोकसभा, शिरूर लोकसभा, बारामती लोकसभा, पुणे लोकसभा, आम्ही सगळेजण तिथे होतो. आमच्या सगळ्यांची भाषणं मोदी साहेब यांच्या आधी झाली आणि मोदी साहेब आल्यावर ठरलेलं होतं एकनाथराव शिंदेंनी भाषण करायचं आणि मग मोदी साहेबांनी भाषण करायचं. मोदी साहेबांच्या शेजारी शिंदे साहेब बसले होते. भाषणाला उठले की मी ती खुर्ची घेतली मग एकनाथराव शिंदेची, म्हणजे बसण्यापुरती, आणि तिथं मी मोदी साहेबांना सांगितलं, मोदी साहेब, मी बराच वेळ त्यांच्याशी बोलत होतो, मी त्यांना सांगितलं की आमच्या भागात महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी नाराज आहे. तो म्हणतो की कांदा निर्यात बंदी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत आम्हाला भाव मिळत नाही, तुम्ही काही करा, आता कांदा निर्यात बंदी उठवा. मित्रांनो, मोदी साहेब दिल्लीला गेले, कांदा निर्यात बंदी उठली, काही लाख मेट्रिक टन कांदा त्या ठिकाणी परवानगी दिली निर्यात करायला, भाव वाढले की नाही?
आता मला काही लोकांनी दिलं सोयाबीनच्या बद्दल. ज्या वेळेस आमचं आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि मी अनेक आमच्या कॅबिनेट लागोपाठ होत होत्या. कधी कधी दोन दोन दिवसाला आम्ही बसत होतो. त्याच्यामध्ये माझ्या दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला होता, त्यांना पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. डायरेक्ट डीबीटी मध्ये त्याच्या अकाउंटला. जुन्नरकरांनो, तुमच्याही भागामध्ये दूध आहे, काही लोकांना पैसे मिळणं कदाचित राहिलं असेल, कधी कधी ऑनलाईन ते भरायला वगैरे किचकट आहे. आता मला त्याच्यामध्ये काही करता येत नाही. आचारसंहिता संपू द्या. देवेंद्रजी, मी, एकनाथराव आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही चौघं बसू. बाकीच्या शेतकऱ्यांचा ज्यांचं बिल अनुदान द्यायचं राहिलं असेल ते दुधाचं अनुदान तुमच्या अकाउंटला पाठवलं जाईल, त्याबद्दल अजिबात काळजी करू नका. हे सरकार तुमचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. एवढंच नाही, आम्ही चार हजार कोटी रुपये बाजूला ठेवले. सोयाबीनचा शेतकरी अडचणीत आलेला आहे, माझा कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे, त्यालाही आम्हाला काही द्यायचं आहे, परंतु तेपर्यंत आमच्याकडे रेकॉर्ड आला नाही, म्हणून चार हजार कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर धानाला मदत केली, त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला गेले. जो जो शेतकरी अडचणीत येतो त्याला त्याला मदत करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारची आहे. शासन आपल्या दारी कार्यक्रम तुमच्याकरता आणला. मित्रांनो, एक सरकार तुमचं आहे हा विचार माझ्या आया बहिणींना, विशेषतः अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या भगिनीला आम्ही पगारवाढ केली, आशा वर्करला पगारवाढ केली. जे माझे संजय गांधी निराधार आमचे श्रावण बाळवाले आहेत त्यांना हजार रुपयाच्या ऐवजी दीड हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान महिन्याला द्यायला सुरुवात केली. असे कितीतरी निर्णय हे आपल्या सरकारने घेतलेले. आपल्याला पुढेही अनेक प्रकारचे निर्णय घ्यायचे, परंतु ते निर्णय घेण्याच्या करता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की शिवाजीराव आढळराव पाटलांना आपण चांगल्या मताधिक्याने विजयी केलं पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला मला तर उपाय नाहीये. मित्रांनो, ज्या माणसाने पाच वर्ष तुम्हाला आधार देण्याचं काम केलं नाही, नुसतं म्हणायचे मी सेलिब्रिटी आहे, मी नट, मी अभिनेता आहे, मी मालिका करतो, मी चित्रपटमध्ये काम करतो, अशा पद्धतीनं हा माणूस काम करणारा त्याच्या बरोबर जाऊन काही उपयोग नाही. त्याच्यातनं आपलं नुकसान होत आहे, त्याकरता ती नुकसान आपल्याला भरून काढायचं आहे. म्हणून जुन्नरकरांनो, माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, इतर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची जाण मला आहे. इथं बाकीचे सगळे स्टेजवर बसलेले महायुतीचे सगळे माझ्याकडे पाठपुरावा करत असतात, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका.
आता एक चांगला विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. विकास कामाकरता आम्ही पुढे चाललेलो आहे. माझ्या मागासवर्गीय समाजाला मला सांगायचं आहे, जाणीवपूर्वक सांगतात संविधान बदलणार, खोटं सांगतात घटना बदलणार. अहो, गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही. नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर आणि एक सन्मान करण्याच्या करता संविधान दिन साजरा केला. दरवर्षी काँग्रेसने केला. काही खोटं सांगतात, दिशाभूल करतात. माझ्या मुस्लिम बांधवांना मला सांगायचं आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. मी महायुतीमध्ये काम करतोय. मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही, त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. आम्ही सगळेजण त्याच विचाराचे आहोत. जातीय सलोखा ठेवला पाहिजे, कुठेही दंगल होता कामा नये, अशा प्रकारचं आपली भूमिका असली पाहिजे. आणि त्याकरता यंदाच्या वर्षी बजेटमध्ये महायुतीनं मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी रुपयाचं भाग भांडवल केलं. किती? एक हजार कोटी. त्याच्यात माझ्या मुस्लिम मुला मुलींना कर्ज प्रकरण होती, काही अटी किचकट होत्या, त्या लक्षात आणून दिल्या, त्या काढून टाकल्या. काही मी सांगितलं, दादा वक्फ बोर्डाच्या आमच्या जमिनी कुणी गिळायला लागले, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जमिनी बळकावायला लागले, काहीतरी करा. आम्ही सगळे एकत्र बसलो. एकनाथ शिंदे होते, बाकीचे होते, त्या बाबतीमध्ये आम्ही काम केलं आणि ते काम करून त्याच्यातून मार्ग काढला. आता वक्फ बोर्डाच्या जमिनी कुणाच्या खिशात जाणार नाही, त्या तुमच्या करता आपल्या करता राहतील, या गोष्टीचा विचार करा. यंदा अल्पसंख्याक विभागाकडनं मी निधी दिलाय महाराष्ट्राला. कुठं दफन उभी करायची असेल, कुठं तिथं कंपाऊंड करायचं असेल, कुठं तिथं शादी शादीखाना शादीखाना ना शादीखाना बांधायचा असेल, कुठं उर्दू शाळेचं बांधकाम करायचं असेल, बाबांनो हे सरकार तुमचं आहे. मुद्दाम तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये दरी पाडण्याचं काम हे काही काँग्रेसवाले करतात. काँग्रेसवाले सत्तेवर असताना त्यांनी कधी अल्पसंख्याक समाजाला काही देण्याचा प्रयत्न केला नाही, नुसती मतं मिळवली. काही जण सांगतात आता समान नागरिक कायदा येणार, आता तुमचं आरक्षण जाणार. माझ्या आदिवासी समाजाला पण तसंच सांगतात. हे साफ खोटं आहे. आता दिलेल्या आरक्षणाला कुणालाही धक्का न लावता मार्ग काढायचा, अशा प्रकारची आपली भूमिका आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं, त्यांच्या अडचणी दूर केल्या. ओबीसी समाजाला इकडं सारथीच्या माध्यमातून, तिथं महाज्योतीच्या माध्यमातून आम्ही मदत करतोय. आज राष्ट्रपती ह्या स्वतः आदिवासी महिला आहेत, त्यांना राष्ट्रपती पदावर, सर्वोच्च पदावर द्रौपदी मुर्मूंना त्या ठिकाणी बसवलेलं आहे. हे फक्त मोदी साहेब करू शकतात. आणि त्याच्या आधी पाच वर्ष मागासवर्गीय समाजामधले पुढे आलेले एक सहकारी, त्याच्यामध्ये गोविंदा गोविंद साहेबांना आपण राष्ट्रपती पदावर बसवलं. बसवलं होतं की नव्हतं? कुणी सांगायला आलं होतं? म्हणजे मागासवर्गीय समाजाचा सन्मान केला, देशातलं सर्वोच्च पद दिलं. त्याच्यानंतर आदिवासी पहिली महिला द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी बसवल्या. माझी आदिवासी समाजाला विनंती, बाबांनो घाबरू नका. कुठलाही निर्णय घेत असताना फायनल सही राष्ट्रपती हे असते. आज लोकांना मतं मिळवायची, त्यामुळे आदिवासींना भीती घालताय, त्यामुळे माझ्या अल्पसंख्याकांना भीती घालताय, त्यामुळे माझ्या मागासवर्गीय समाजाला भीती घालताय. तसं काही होणार नाही. आम्ही पण त्याच्यामध्ये एक घटक पक्ष आहोत आणि अशा प्रकारची भूमिका अजिबात मोदी साहेबांची नाही. ही पण गोष्ट या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी या सभेच्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावी. परंतु मित्रांनो, मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो की मागं पाच वर्षाची डॉक्टर अमोल कोल्हेंची कारकीर्द तुमच्या समोर आहे. पंधरा वर्षाची शिवाजीराव आढळराव पाटलांची खासदार पदाची कारकीर्द तुमच्या समोर आहे. जुन्नरकरांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर, मतदारांना तुम्हीच तुलना करा, त्यांची पाच वर्षाची कारकीर्द कशी आणि यांची पंधरा वर्षाची कशी. त्यांची कारकीर्द जास्त उजवी होती, म्हणूनच मी मागे ज्याला तिकीट दिलं ती तिकीट दिलं, ती चूक केली आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना पराभूत केलं, ही पण आम्ही चूक केली. ती चूक दुरुस्त करण्याच्या करता त्यांना घड्याळाचं चिन्ह देऊन उभं केलंय. आता आशीर्वाद देण्याचं काम, पाठिंबा देण्याचं काम, त्यांना ताट मानेनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम, लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम आणि दिल्ली केंद्राचा मोठा निधी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून तुमच्या माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात, तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या करता आपण महायुतीचे उमेदवार मुरली मोहोळ असतील, तिकडे सुनेत्रा पवार असतील, तिथं शिवाजीराव आढळराव पाटील असतील, आमच्या मावळामध्ये श्रीरंगआप्पा बारणे असतील, या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद.